समुदाय नियंत्रण. यूट्यूब निर्म शे कॅ माय रि ग्री हाय समुदाय ड्रॅ ब तुम्ही या से या व्हिडिओ लाईव्ह सहभागी मोड कोड सम थेट वीस से शून्य लाईव्ह श चॅट ने श कॅ माय री ग्री हाय सह ड्रॅग पर बंद कर. मेसेज कोण बटन निवडले बटन निवड रद्द केली आहे. सदस्य मेसेज बंद करा. समाप्त बटन. हाय ग्री मा कॅ श ने चॅट दिलीप मिस शक्त चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे पागल पोरं आहे. बाप्पाने पद्धतीने राहिलं आणि ते कोण्या पद्धतीने निघाले.
हा.
बाप्पाने पद्धतीने राहिलं म्हणून पोरं ये पाय.
हम्म. रिक्षा आली का इकडं? पाहायला गेलो मग.
काना बापा तो चांगलं मा गेला तर मा जीव लागत. शर्माचं मी असं वाटतं मा लेकरू रस्त्याने गेलं काय होतं काय जातं. नेलं की वाटत नव्हतं मध्ये.
कोणाच ट्रॅक्टर आलं?
घरात जायचं. काकाजी विचारली मग पाहता जातो म्हणा काका. बरोबर.
हाय काकाच तर मग काका म्हणाल जायला जायच मग.
हां.
जायच म्हणाल मग. त्यांचं काय त्यांचं काय नाही राहणार आहे.
मुंबई. हां. मुंबईची पुढे आहे किती?
हम्म. ते रिंकून ते नाही का त्या तिकडं कोकण भागामध्ये तिकडं जाणं ते.
बाप लंब आहे मग.
हम्म.
जाता येईल का तुला?
जाईल आता मी सचिन दादाला फोन लावेल. औरंगाबाद मध्ये जाईल मी.
हां.
औरंगाबाद मध्ये जाईल आणि शिवशाहीचं रिझर्वेशन करून घेईल त्याच्याकडून.
तिथे गेल्यावर घ्यायला आली पाहिजे बाळा.
फोन लावेल ना मी.
कोणाले?
लाईक करा, कमेंट करा भावांनो. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
आला आपण ट्रॅक्टर. इकडे बीज जातो आता तिथून तिकडे चाल.
को
ट्रॅक्टर आलं इथं.
तर ट्रॅक्टर आलेला आहे भावांनो, जातोय. तर लाईक करा, कमेंट करा. इथं ट्रॅक्टर येत आहे. तर कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. धनी धनी आणि काटे मला हस. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. कसे आहेत राकेश दादा तुम्ही? ट्रॅक्टर आलं रे भो. शिशीवरून खाली या, कमेंट करा दिलीप भाऊ ना पटापट. अरे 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 कणूस सोललेलं इथं काय नाही. शुभ संध्याकाळ. मस्त आहे. मी दिसतो का दादा? मी दिसतोय ना? फक्त आहे दादा. लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ते थोडं ट्रॅक्टर आलेलं आहे तर त्यासाठी थोडं.
ये इकडे ट्रॅक्टर गेलं ये. हो.
हो बसलो आता बाजीवरच. तर कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तरी तर कमेंट करा पटापट.
लाईक कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना, थोडं काम आहे.